नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत वित्त मंत्रालयाकडून आत्ताची मोठी अपडेट आलेली आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, पूर्ण बघा. काही शंका असतील तर कमेंट्स करून लिहू शकता. आपल्या जिल्ह्याचे नाव मित्र हो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहायला विसरू नका. तर चला मंडळी, आठव्या वेतन आयोगाबाबतची ही नवीन अपडेट जाणून घेऊया. बंधूंनो, आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून आताची मोठी अपडेट समोर येत आहे. राज्यसभेत आठवा वेतन आयोग बाबत दिनांक 6/2/2024 रोजी विचारण्यात आलेल्या तारांकित प्रश्न 395 बाबत वित्त मंत्रालय राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांच्याकडून प्रतिउत्तर देण्यात आलेले आहे. सातवा वेतन आयोगास सन 2026मध्ये 10 वर्ष पूर्ण होतील. यामुळे आता नवीन वेतन आयोगाची स्थापना यावर्षी होईल अशी अपेक्षा सरकारी कर्मचाऱ्यांची होती, परंतु या अपेक्षेवर विद्यमान केंद्रीय सरकारकडून मान्यता दिलेली नाही. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांची नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबतची अपेक्षा पुन्हा लांबणीवर जाणार आहे. राज्यसभेत विचारण्यात आलेल्या तारांकित प्रश्न 395 मंगळवार यामध्ये पहिला प्रश्न विचारण्यात आला होता की सातव्या CPCवर आधारित वेतन आणि भत्त्याच्या सुधारणेस कधी मंजुरी मिळेल? यावर राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी उत्तर दिले की सदर वेतन आणि भत्त्याच्या सुधारणेला मंजुरी देताना केंद्रीय मंत्रिमंडळाने सदर मुद्द्यांचा विचार केला नाही. तसेच उपप्रश्न क्रमांक 2 मध्ये विचारण्यात केली होती की सरकार वेतन आयोगाचा भार उचलण्याच्या स्थितीत नसल्यामुळे आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही. या उपप्रश्नाला उत्तर अशा प्रकारे आले. तसेच यामध्ये नमूद करण्यात आले आहे की जर आठवा वेतन आयोगबाबत प्रस्ताव विचाराधीन नसल्यास भारत हे जगातील पाचवी मोठी अर्थव्यवस्था असून गेल्या 30 वर्षात अभूतपूर्व महागाईचा सामना करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा का करीत नाहीत असा देखील प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. यावर देखील प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन नाही असेच उत्तर केंद्रीय वित्त राज्य मंत्रालयाकडून देण्यात आले. या संदर्भातील अतारांकित प्रश्न व उत्तराची प्रत पुढीलप्रमाणे आपण पाहू शकतो. तर मित्रो, ही मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, इंग्लिशमध्ये ही प्रत आहे, तुम्ही वाचू शकता राज्यसभेची. आणि काही शंका असतील तर मित्र हो कमेंट्स करून नक्की लिहा. याचाच अर्थ मित्र सध्या तरी केंद्र शासन आपल्याला आठवा वेतन आयोग लागू करणार नाही हे मात्र नक्की झाले. मित्र हो, यावर तुमची प्रतिक्रिया मला हवी आहे. तुम्हाला काय वाटते ते नक्की लिहा कमेंट्स करून. चॅनलवर पहिल्यांदा प्लीज एक सबस्क्राईब करा एवढीच विनंती करतो. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.